जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज टिफिनमध्ये देण्यासाठी शेपूची भाजी करणार आहे. त्यासाठी शेपूची एक जुडी घेतली, ताजी शेपू आहे. भाजी निवडून घेतली. भाजी निवडताना याच्या कोवळ्या दांड्या पण घेतल्या. शेपू 4 ते 5 पाण्याने धुवून घेतली. कट करून घेते. या पद्धतीने करून बघा, चवीला खूप छान होते. न आवडणारे सुद्धा आवडीने खातात. अशी सर्व भाजी कट करून घेतली. भाजी करण्यासाठी एक कढई, यात 2 चमचे तेल. तेल गरम झालं, मोहरी तडतडली, जिरे, यामध्ये कट केलेला कांदा. मी 2 कांदे कट करून घेतले. हे परतून घ्यायचं. यात 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट करताना त्यात 1 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली होती. परतून घेते. हे 1 मिनिट परतून घ्यायचं. यामध्ये धने पावडर. या पद्धतीने शेपूची भाजी करून बघा, मुलं आवडीने जेवतात. अर्धा लहान चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर मिक्स करते. थोडं परतून घ्यायचं. कट केलेली शेपू भाजी आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतरच कट करायची. भाजी वाफेवरच शिजवून घ्यायची आहे, पाणी टाकायचं नाही. भाजी आता जरी जास्त वाटत आहे, शिजल्यावर कमी होते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट होऊ देते. 2-3 मिनिटानंतर झाकण काढून मिक्स करते. छान वाफ आलेली आहे. मी 1 वाटी मूग डाळ 1 तास आधी भिजत ठेवली होती. मूग डाळ छान भिजलेली आहे. भिजलेल्या मूग डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही. मूग डाळ यात टाकते. लो फ्लेमवर 2 मिनिट परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ मिक्स करते. असं तळापासून परतून घेते. यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट मूग डाळ शिजवून घ्यायची. भाजी शिजायला वेळ लागत नाही, झटपट होणारी भाजी आहे. मस्त सुवास येत आहे. टिफिनमध्ये देऊ शकता.
लहान मुलं तर आवडीने जेवतात. पोळीबरोबर भाकरीबरोबर ही भाजी छान लागते. मस्त गरमागरम शेपूची भाजी तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.